Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा खमंग मऊसूद अशा सुरळीची वडी कशी करायची ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम खमंग आणि मऊसूद झालेले आहेत आणि झटपट अशा बनवलेल्या आहेत एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम छान अशा होतात बघा, मऊसूद होतात. तुम्ही पहिल्यांदा जरी बनव तुमची पण वडी अशी छानच होणार बघा. मस्त सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे आणि झटपट कमी साहित्यात आणि मस्त अशी बनवलेली आहे बघा. नक्की या पद्धतीने एकदा सुरळीची वडी बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम साध्या सोप्या पद्धतीने पण मस्त अशी बनवलेली आहे, नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये या वाटीने दही घेतलेलं आहे, बघू शकताय एक वाटी दही आणि त्याच वाटीने मी त्यामध्ये दोन वाटी पाणी घालणार आहे. दोन वाटी पाणी घातलेलं आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा हे छान असं रवीने मिक्स करून घ्यायचं आहे बघा, रवीने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये या वाटीने एक वाटी मी बेसन घातलेलं आहे बघा, त्याच वाटीने एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. एक वाटी दही, दोन वाटी पाणी, एक वाटी बेसन. आता यामध्ये बघा चवीनुसार मी मीठ घालून घेते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेले आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय मी व्यवस्थित असं घोटाळा न होऊ देता हे मिक्स करून देत घेते बघा. इथे हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आणि इथे चार हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अर्धा इंच आलं हे कुटून घ्यायचं आहे चांगलं. हे कुटून घेतलेलं आहे. आता हे चांगलं कुटलेलं यामध्ये घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे बघा हे बॅटर आपण यामध्ये अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. तेल घालायचं अर्धा चमचा आणि मिक्स करून घ्यायचं. तेल घातल्यानंतर अर्धा चमचा तेल घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे. कुकरच्या भांड्यात हे घालून घ्यायचं आहे आणि हे भांडं आपल्याला कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. हे भांडं मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे आणि कुकरला झाकण लावून मी दोन शिट्ट्या मीडियम फ्लेमवर काढून घेणार आहे. दोन शिट्ट्यामध्ये छान असं पीठ शिजलं जातं. आता त्याआधी आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. ताटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे. मी इथे ताटाला तेल लावून घेते बघा, या पद्धतीने तेल लावून घ्यायचं. आणि इथे बघू शकताय दोन शिट्ट्या होऊन मी कुकर ब बघा हे कुकरमधनं भांडं का बाहेर काढलेलं आहे. बघा जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, जसं आपल्याला बॅटर हवं आहे तसं तयार होतं. आणि त्यामुळे कुकरमध्ये असं शिजवून घ्यायचं म्हणजे झटपट असं तयार होतं. आणि छान असं शिजलं जातं बघा. याच्यावर असं मी घालून छान असं जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं आपल्याला हे हे छान असं पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करून आपल्याला हे घट्टच असं पसरवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी दुसऱ्या पण ताटांना लावून घेतलेलं आहे राहिलेलं बॅटर. आणि थोडंसं थंड करून घ्यायचं. थोडंसं थंड झाल्यानंतरच आपल्याला असं झाल्यानंतर कट करायचं आणि कट केल्यानंतर इथे बघा ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून घ्यायचं, छान चव लागते. आणि या पद्धतीने बघा आपल्याला अशा वड्या करून घ्यायच्या आहेत, याची सुरळी करून घ्यायची आहे. थोडंसं दाटसरच लावा म्हणजे पटकन निघलं जातं. थोडं पातळ असलं की पटकन निघत नाही. त्यामुळे या पद्धतीने बघा आपल्या सगळ्या वड्या छान अशा तयार बनवून घेतलेल्या आहेत बघा मस्त. त्यावर आता फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी तेल मी गरम करत तेल गरम करून घेतलेलं आहे दोन चमचे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेतलेले आहेत आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिक्स करून घेते. थोड्याशा मिरच्या मी गरम करून घेतलेल्या आहेत बघा. अजून थोड्याशा छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता हा तडका आपण छान असं वड्यांवर घालून घ्यायच्या. मस्त झटपट अशा आपल्या सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. मस्त मऊ लुसलुशीत अशा khandvi आपले तयार झालेले आहे बघा. मस्त सुरळीच्या वड्या छान नक्की या पद्धतीने करून बघा तुम्ही, मस्त तयार होतात बघा झटपट अशा आणि सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत बघा. बॅटर पण आपलं छान असं तयार झालेलं होतं बघा, छान शिजलेलं मस्त छान. नक्की या पद्धतीने तुम्ही वड्या बनवून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नक्की वड्या बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.